अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम काळेश्वरी सर्वांना. पहा, आपण सर्व स्वामी भक्त ज्या दिवसांची वाट पाहत आहोत तो दिवस म्हणजे स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन. आणि स्वामी महाराजांचा प्रकट दिन एकतीस मार्च सोमवारी आलेला आहे. आता बहुतेक जणांना स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करणे याबाबत म्हणजे पारायण करण्याची खूप इच्छा असते. मग हे स्वामी चरित्राचे पारायण जे आहे ते एकवीस दिवसांचे असू दे किंवा अकरा दिवसाचे किंवा मग सात दिवसीय असू दे. आता जर कोणी स्वामी भक्तांना सात दिवसांचे पारायण तुम्हाला करायचे आहे, परंतु जर आपल्याकडे वेळ नाही आहे, काहीही कारणामुळे आपण हे सात दिवसांचे पारायण करणे शक्य नाही आहे, तर आपण ह्या ठिकाणी अगदी एक दिवसाचे स्वामी चरित्राचे पारायण नक्की करू शकतो. तर एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृताचे पारायण आपण कसे करायचे आहे ह्या संदर्भात आपण माहिती आपण याच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांनी तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. का पहा तर ह्याचे उत्तर तुम्हाला अगदी या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळून जाईल. जे जुने स्वामी भक्त, जुने स्वामी सेवेकरी आहेत त्या सर्वांना ठाऊक आहे की स्वामी सेवा आपल्याला कशा प्रकारे करायची आहे, स्वामी चरित्र पारायण आपल्याला कशा प्रकारे करायचे असते. परंतु जे कोणी नवीन स्वामी सेवेकरी आहेत, ज्यांना आपली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करायची आहे, अशा ताईदादांसाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. कारण स्वामी समर्थ प्रकट दिन जे आहे हे आपण सर्वांसाठी अगदी महत्त्वाचा दिवस आहे आणि ह्या दिवसाची सेवा करण्याचे भाग्य पुण्य आपल्याला पुन्हा पुन्हा मिळत नाही. अगदी वर्षातून एकच दिवस स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस येत असल्याने आपण ह्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला स्वामींची सेवा ही नक्कीच करायची आहे. जर आपल्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाहीत, काही आपल्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत, त्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला मिळत नाही आहे, तर नक्कीच आपण एक दिवसीय पारायण करून आपण आपल्या ज्या काही इच्छा आहेत ते नक्कीच आपण पूर्ण करू शकतो. आता एक दिवसीय श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण आपल्याला कशा प्रकारे एका दिवसामध्ये करायचे आहे, त्याच्यासाठी कोणते नियम आपल्याला फॉलो करायचे आहेत, त्याचबरोबर कोणती सेवा आपल्याला करायची आहे हे आता आपण पाहूया. आणि एक दिवसीय पारायणासंबंधित तुमचे काही प्रश्न असतील, कमेंट्स असतील तर नक्कीच मला तुम्ही विचारू शकता. माझ्याकडून जेवढे शक्य होईल तेवढे मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच देईल. आता एक दिवसीय श्री स्वामी चरित्र सारामृताचे जे पारायण आहे हे आपल्याला स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी करायचे आहे. बघा, जेव्हा आपण एकदिवसीय पारायण करायचे ठरवतो त्यावेळेस आपण गुरुवार हा दिवस ठरवूनच आपण एक दिवसाचे पारायण करायला घेतो. आता ह्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस साली स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा सोमवारी आलेला आहे. तर सोमवारी प्रकट दिन आल्या कारणामुळे आपण एक दिवसीय पारायण करायचे का? तर हो, नक्कीच. आपल्याला जरी गुरुवारी नसेल आला तरी देखील सोमवारच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि ह्या दिवशी आपण नक्कीच एक दिवसीय पारायण करायचे आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला सोमवारच्या दिवशी म्हणजे प्रकट दिनाच्या दिवशी लवकर उठायचे आहे आणि आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर आपले अंगण, आपलं दारासमोरची जी जागा आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि जर सूर्यदेवाला आपल्याला जल अर्घ्य द्यायचा आहे. आपला जो मेन प्रवेशद्वार आहे, आपला दरवाजा आहे, त्याच्यावरचा जो उंबरठा असतो तो स्वच्छ पाण्याने धुवून काढायचा आहे आणि त्याच्यावर हळदीचे आपण लेपन करायचे आहे. आता तुम्ही जर पारायण करत नसाल किंवा करायचे असेल किंवा तुमची इच्छा नसेल करायची तरी देखील काही हरकत नाही, परंतु आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचे लेपन हे नक्कीच करायचे आहे. आता हळदीचे लेपन उंबरठ्यावरती कशा प्रकारे करायचे आहे हे सर्वांनाच ठाऊक आहे. अगदी जर कोणाला ठाऊक नाही तर आपल्या ह्या संदर्भामध्ये व्हिडिओ अपलोड झालेला आहे, केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहू शकता आणि हळदीचे लेपन तुम्ही तुमच्या दारावरती उंबरठ्यावरती करून घ्यायचे आहे. आपल्याला ह्या दिवशी आपण एका दिवसाचे पारायण करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये म्हणून आपल्या घरातलं वातावरण आपल्याला छान सकारात्मक ठेवायचे आहे. आपल्या घरामध्ये छान स्वच्छता ठेवायची आहे. घर जर घाण असेल तर धुवून स्वच्छ करा. धूळ झरमट वगैरे काही असतील तर ती नक्की साफ करून घ्या. आपल्याला घर आपले स्वच्छ साफ करून घ्यायचे आहे. आपलं घर छान सुगंधीमय सुशोभित असे करून घ्या. आपले घर जेव्हा स्वच्छ असतं, सकारात्मक ऊर्जा जेव्हा असते तेव्हा आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते, नकारात्मक गोष्टी असतात, आपल्या मनामध्ये ज्या नकारात्मक विचार येत असतात ते सर्व काही निघून जाते. म्हणून सर्वात प्रथम आपले घर आपल्याला स्वच्छ सुशोभित ठेवायचा प्रयत्न नक्की करायचा आहे. आपण सर्वांना ठाऊक आहे, स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या एकवीस दिवस अगोदर, अकरा दिवस अगोदर स्वामी तत्व आहे हे अगदी हजार पटीने कार्यरत असते, हजार पटीने वाढत असते. आणि ह्या समर्थ महाराजांचा जे प्रकट दिवस आहे ह्या दिवशी तर आपल्याला हे त्यांचं स्वामी तत्व जे काही आहे हे अगदी लाखो पटीने हे वाढलेलं असतं. म्हणून आजच्या दिवशी म्हणजेच प्रकट दिनाच्या दिवशी आपण जी काही सेवा पारायण करणार आहोत त्याचे आपल्याला पुण्यफळ हे नक्की शंभर टक्के मिळणारेच आहे. आणि आपली जी काही इच्छा ठेवून आपण संकल्पयुक्त जर पारायण केले तर आपली इच्छा ही शंभर टक्के स्वामी माऊली नक्की पूर्ण करणार आहे. आता सर्वप्रथम आपण जेव्हा आपलं घर स्वच्छ झाल्यानंतर आपली देवपूजा आपण करून घ्यायची आहे आणि आपल्या घरामध्ये देवा देवघरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यांना आपल्याला स्वच्छ पुसून काढायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीला आपल्याला छान शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना स्वामी माऊलीचा अभिषेक करत असताना अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे, श्री सुक्ताचे पठण करायचे आहे, त्याचबरोबर आपल्याला पुरुष सुक्ताचे पठण देखील करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला पवन सुक्ताचे देखील आपल्याला पठण नक्कीच करायचे आहे. अशा प्रकारे छान अभिषेक करून झाल्यानंतर स्वामी माऊलीची मूर्ती स्वच्छ कापडाने आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. आपण जर आपल्याकडे विशेष अशी जागा असेल तर आपण त्या ठिकाणी चौरंग किंवा एक छोटासा पाट घ्यायचा आहे. आपल्याला जर आपल्या देवघरामध्ये स्वामी महाराजांची पूजन करायचे असेल तरी देखील तुम्ही आपल्या देवघरा स्वामी महाराजांची पूजन नक्कीच करू शकता. आता जर आपल्याकडे चौरंग आणि पाट घेऊन आपण पूजा करत असू तर त्याच्यावरती एखादे लाल किंवा पिवळ्या रंगाचे आसन आपल्याला घालायचे आहे, वस्त्र आपल्याला अंथरून घ्यायचे आहे. आता पाटावरती वस्त्र अंथरून झाल्यावर थोडीशी अक्षता, हळद कुंकू त्याच्यावरती आपल्याला अर्पण करायची आहे. अक्षता आपल्याला अखंड अक्षता घ्यायच्या आहेत, खंड पडलेल्या अक्षता आपण वापरायच्या नाहीत. आणि त्याच्यावर आपल्याला स्वामी महाराजांची मूर्तीही ठेवायची आहे. मूर्ती नसेल आणि आपल्याकडे फोटो आहे तर छान आपल्याला मूर फोटोला पाण्याने म्हणजे शुद्ध पाण्याने पंचामृताने आपण फुल पंचामृतामध्ये डीप करायचे आहे, बुडवायचे आहे आणि ते पाणी आपण शिंपडायचे आहे मूर फोटोवरती आणि नंतर छान स्वच्छ कापडाने आपण फोटो पुसून घ्यायचा आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला अक्षता, हळद कुंकू अर्पण करून त्याच्यावरती आपल्याला आपली जे फोटोची फ्रेम आहे स्वामी महाराजांची ती फोटो आपल्याला तिकडे ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण ह्या ठिकाणी आंब्याची पानं घ्यायची आहेत किंवा मग विड्याची पानं घ्यायची आहेत आणि या पानावरती आपल्याला गणपती बाप्पाचे पूजन करायचे आहे. गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर गणपती बाप्पाचे स्वरूप म्हणून आपण एक सुपारी त्या ठिकाणी पूजायची आहे. सुपारीला देखील छान अभिषेक करायचा आहे. गंध पुष्पांजली सुपारीला द्यायची आहे, गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे आणि लाल रंगाचा कलावा म्हणजे मौलीचा धागा त्यांना वस्त्र म्हणून आपण अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपण ही सर्व सेवा करत असताना सर्वात प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो. कोणतीही पूजा ही आपण अग्निदेवाच्या साक्षीने करत असतो आणि अग्निदेवाच्या साक्षीने केलेली जी काही पूजा असते ती नक्कीच फळास येते. म्हणून सर्वात प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. ह्या ठिकाणी तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता किंवा मग कोणत्याही आपण जे दिवा लावण्यासाठी देवघरामध्ये तेल वापरतो त्या तेलाचा दिवा आपण ह्या ठिकाणी लावायचा आहे.
त्याचबरोबर आपली ही पूजा मांडणी करत असताना आपण एक नारळ म्हणजे श्रीफळ हा ठेवायचा आहे आणि न विसरता आवर्जून आपल्याला इथे ह्या ठिकाणी एक नारळ नक्कीच ठेवायचा आहे. त्याचबरोबर स्वामी महाराजांना धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. त्यांना आपण छान असे फुलांनी सुशोभित करायचे आहे. त्यांचं रूप छान आपल्या इच्छेने त्यांना आपल्याला सजवायचे आहे. आणि त्याच्यानंतर नैवेद्य म्हणून आपण खडी साखर, दूध साखर आणि आपण लोटा भरून पाणी स्वामी महाराजांना तिथे ठेवायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. दुसरे काहीही आपल्याला सोहळं वगैरे काही करायची गरज नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये पूजा मांडणी आपल्याला नक्कीच अशा प्रकारे करून घ्यायची आहे. आपण नैवेद्य वगैरे अर्पण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना आपल्याला या ठिकाणी हिना अत्तर लावायचे आहे. हिना अत्तर हे स्वामी महाराजाला अतिशय प्रिय असे आहे. त्याचबरोबर आपण स्वामी महाराजांना गंध वगैरे सर्व काही लावून त्यांना छान आपल्या इच्छेनुसार सजवायचे आहे आणि नंतर पारायण करण्यासाठी सुरू करायचे आहे. पारायण करण्यासाठी आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत ही ग्रंथ ही पोथी आपल्याला इथे लागणार आहे. ही पोथी ज्या ठिकाणी पूजेचे वस्तू पूजेचे सामान मिळतात त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच मिळून जाईल किंवा मग तुमच्याकडे नजीक कुठे केंद्र असेल किंवा मठ वगैरे असेल त्या ठिकाणी आपल्याला ही पोथी नक्कीच मिळून जाईल. तर अशा प्रकारे स्वामी चरित्र सारामृताची पोथी ग्रह आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. त्याचे देखील आपल्याला पूजन करायचे आहे. हळद कुंकू गंध अक्षता फुलं त्यांना अर्पण करायची आहे. त्यांना धूप दीप अगरबत्ती आपल्याला दाखवायची आहे आणि नंतर एक स्वामी महाराजांसमोर आपल्याला एक आसन घालायचे आहे आणि त्या आसनावर बसून आपले पारायण आपल्याला सुरू करायचे आहे. पारायण सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा असतो. आता ह्या ठिकाणी तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्हाला संकल्प सोडावा लागणार आहे. तुम्ही जर विदाऊट संकल्प तुम्ही ही पारायण करायचं आहे तर तुम्ही संकल्प नाही केला तरी देखील चालेल. जर संकल्पयुक्त करत असाल म्हणजे तुमची इच्छा जी काही पूर्ण करून घेण्यासाठी स्वामी महाराजांचं हे पारायण करत असाल तर नक्कीच संकल्पयुक्तच तुम्हाला पारायण केले पाहिजे. त्याचबरोबर आपलं जेव्हा पारायण सुरू करतो तेव्हा सर्वात प्रथम गणपती बाप्पाला नमन करायचे. त्यांना आपल्याला छान आपण त्यांना पूजेची मांडणीमध्ये त्यांना तर आपण छान पूजन केलेलेच आहे, परंतु आपण पारायण सुरू करताना देखील गणपती बाप्पाला नमन करायचे आहे. त्याच्यानंतर स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा करायचा आहे. स्वामी महाराजांना मुजरा करून झाल्यानंतर आपण ह्या ठिकाणी बसायचे आहे. आणि तुम्ही जर इच्छा पूर्ण करण्यासाठी करत आहात पारायण तर तुम्हाला नक्की संकल्प म्हणायचा आहे. संकल्प सोडताना आपल्याला एक आपल्या उजव्या हातामध्ये पाणी, अक्षता, हळद कुंकू आणि एक फूल घ्यायचे आहे. त्याच्या वेळेमध्ये आपल्याला आपलं नाव म्हणायचे आहे, आपले गोत्र काय आहे ते म्हणायचे आहे आणि जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही हे पारायण करताय अशी इच्छा बोलायची आहे. आणि ते आपण उजव्या हातातल्या ज्या काही अक्षता वगैरे होत्या त्या आपण तांबणामध्ये सोडून द्यायचे आहे आणि नंतर स्वच्छ पाण्याने हात परत एकदा धुवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे संकल्प सोडायचा आहे. विदाऊट संकल्प देखील आपण हे पारायण नक्कीच करू शकतो. अगोदर आपल्याला स्वामी संवत म्हणायचे असते आणि त्याच्यानंतर स्वामी महाराजांचा मंत्र श्री स्वामी समर्थ हा आपल्याला एक माळ किंवा तीन माळ आपल्याला म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणजे एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा असं तीन माळ आपल्याला जपायची आहे. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आहे तो आपल्याला तीन वेळा आपल्याला म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर आपलं जे पारायण आहे ते आपल्याला सुरू करायचे आहे. आता पारायण म्हणजे आपल्याला हे पूर्ण पोथी जी आहे, ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये एकवीस अध्याय आहेत. ते पूर्ण एकवीस अध्याय जे आहेत ते एका बैठकीमध्ये पूर्ण वाचायचे आहेत, त्यालाच एक पारायण असे म्हणतात. आता हे पूर्ण बैठकीमध्ये म्हणजे एक बैठकीमध्ये पूर्ण पारायण होण्यासाठी दीड ते दोन तास तुम्हाला लागू शकतात. या दीड ते दोन तासाच्या कालावधीमध्ये आपण त्या जागेवरून हालायचे नाही. जर फक्त तुम्हाला जर वॉशरूम वगैरे इमर्जन्सी असेल तरच तुम्ही उठायचे आहे, अन्यथा तुम्ही उठायचे नाही. त्याचबरोबर वॉशरूमला जर गेला असाल तर नंतर स्वच्छ व्हायचे आहे, हात पाय तोंड स्वच्छ धुवून परत आपण पारायणाला बसायचे आहे. आपण पारायण करताना कोणाशीही बोलायचे नाही, आपल्याला डिस्टर्ब होईल असं आपण वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण करायचे नाही. म्हणजे आपण अगोदरच आपल्या घरातल्यांना सांगायचे आहे की आपण पारायण करण्यासाठी बसत आहोत तर प्लीज डिस्टर्ब करू नका. कोणी आपल्याला काही म्हणत असेल, बोलत असेल, कोणी काही निर्देश करत असेल तर तिकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. पूर्ण काही लक्ष ते पारायण ग्रंथ वाचण्यामध्ये, पोथी वाचण्यामध्येच द्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला पोथी वाचन करायची आहे. एका बैठकीमध्ये एकवीस अध्याय करायचे आहेत. त्याला एक पारायण झाले असे समजायचे आहे. आपण एक दिवसीय करा किंवा मग एकवीस दिवसीय करा, अकरा दिवसीय करा, जे पारायण आपण करतोय त्याची सर्वांना सर्व समानच फळं नक्कीच मिळत असतात. त्याच्यामुळे आपण एक दिवस केलं आहे म्हणून आपल्याला फळ मिळणार नाही असं अजिबात मनामध्ये आणायचं नाही. सर्वांना स्वामी महाराज सर्वांच्याच पाठीशी उभे असतात. स्वामी महाराज सर्वांनाच कृपा आशीर्वाद नक्कीच देत असतात. पारायण पूर्ण झाल्यानंतर गणपती बाप्पाची आरती करायची आहे, स्वामी समर्थांची आरती करायची आहे. हे पारायण करण्यासाठी फक्त आपल्याला बारा ते साडेबारा ह्या वेळेत बसायचे नाही, कारण बारा ते साडेबारा हे दत्तगुरु भगवानांचं दीक्षा मागण्याचा वेळ असतो. त्याच्यामुळे बारा ते साडेबारा या काळामध्ये कोणतीही सेवा करायची नाही. दिवसभरामधून तुम्ही कोणत्याही वेळेस एक पारायण करू शकता, फक्त हा वेळ आपल्याला सोडायचा म्हणून हा का ह्या काळामध्ये पारायण करण्यासाठी बसायचे नाही आहे. त्याचबरोबर स्वामी महाराजांना आपण घरामध्ये पुरणाचा नैवेद्य करायचा आहे.
स्वामी महाराजांचे आवडते जे नैवेद्य पदार्थ आहेत ते घरात आपण आपल्या हाताने बनवायचे आहेत. मग त्याच्यामध्ये बेसनाचे लाडू आले, कांदा भजी आली, पुरणाचा नैवेद्य, पुरणाचा स्वयंपाक आला, हे सर्व घरामध्ये सात्विक पद्धतीने बनवायचे आहे आणि स्वामी महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे दिवसभर श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे, त्यांचे नामस्मरण दिवसभर करायचे आहे. अशा प्रकारे सेवा स्वामी प्रकट दिन आपल्याला ह्या दिवशी करायची आहे. नियम फॉलो काय करायचे आहेत तर आपल्याला ह्या दिवशी नक्कीच सर्वांनाच ठाऊक आहे, मांसाहार कोणी घेणार नाही आहे, मद्यपान कोणी घेणार नाही आहे. आपल्याला आवर्जून कटाक्षाने हे सर्व काही टाळायचेच आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी आपण बाहेरचे अन्न देखील खायचे नाही. उपवास करणे शक्य असेल तर तुम्ही स्वामी प्रकट दिन या दिवशी नक्कीच उपवास करा, व्रत करा, ह्याचे देखील फळ तुम्हाला नक्कीच मिळणारे आहे. उपवास करणे शक्य नसेल तर त्या दिवशी तुम्ही सात्विक भोजन घ्यायचे आहे, फळहार घेऊ शकता, दूध घेऊ शकता. अशा प्रकारे सात्विक राहून सात्विक आपण पूजा करायची आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी किंवा मग स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत आपण कोणालाही उद्धट बोलायचं नाही, कोणाचा अनादर करायचा नाही. घरातील महिला, स्त्रिया, मुली आहे त्यांचा आदर नक्कीच करायचा आहे. कोणाचाही आपल्याकडून अपमान होणार नाही अशा आपण वागणूक करायची नाही, वागणूक वर्तणूक ठेवायची नाही. अशा प्रकारे तुम्ही सर्व नियम पाळून स्वामी समर्थ महाराजांचं एक दिवसीय पारायण नक्की करा. तुमची जी काही इच्छा आहे ती नक्की पूर्ण होणार. स्वामी महाराज नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होतील. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर काही अजून काही शंका असतील एकदिवसीय पारायणासंबंधित तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. झालेली सेवा ही स्वामींच्या चरणी मी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली सर्वांना.